हिंगोलीला शासन आपल्या दारी कार्यक्रमात Shinde व फडणवीस अजित पवार गटाला मोठा झटका बसलेला आहे. मित्रांनो, अक्षरशः खुर्च्या रिकाम्या, बसमध्ये लोक नाहीत. व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये. राज्यात मराठा समाजाचे आंदोलन सुरू असूनही शासन आपल्या दारी कार्यक्रमात आयोजन करण्यात आले आहे. समाजाच्या मागण्या मान्य झालेल्या नाहीत. जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू करणार आहे. शासन आपल्या दारी कार्यक्रमात लाभार्थ्यांची वाहतूक करण्यासाठी आलेल्या बस परत न्यावी अशी विनंती मराठा समाजातील तरुणांनी रविवारी दहा वाजता सकाळी महामंडळाची बस रिकामी परत पाठवलेली आहे. हिंगोलीत प्रशासनाकडून शासन आपल्या दारीचा कार्यक्रम दुपारी तीन वाजता रामलीला मैदानावर आयोजित करण्यात आला आहे. यावेळी मुख्यमंत्री eknath Shinde यांच्यासह पालकमंत्री उपस्थित राहणार आहेत. त्यासाठी प्रशासनाचे अधिक मागील आठ दिवसांपासून दिवस रात्र एकूण कार्यक्रमाचे नियोजन करीत आहेत. त्या वेळोवेळी बैठक घेतल्या असून कार्यक्रमात गर्दी दाखवण्यासाठी लाभार्थ्यांना आणले जात आहे. त्यासाठी महामंडळाच्या तीनशे बसेस तसेच खाजगी चारशे वाहने घेण्यात आली आहेत. सर्वांना नेण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. मात्र आता मराठा समाजाने एकत्र आले. त्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न गंभीर आहे, त्यासाठी आंदोलन केले. मात्र शासनाने दुर्लक्ष केल्यामुळे आता शासनाकडे कोणीही जाणार नाही, कार्यक्रमात उपस्थिती राहणार नसल्याचे मराठा समाजाने यावेळी ठाम निर्णय घेतला. यावर तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी.